लोकशाहीमध्ये मतदानाचा महत्वाचा काय भावना आहे पहिल्यांदा?
आज तब्बल 9 वर्षांनंतर आपण महापालिकेला, सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्रभर इतर महानगरपालिका आहेत त्यांच्यासाठी आपण मतदान करत आहोत. एक नवीन उमेद, एक नवीन संकल्प, एक नवीन विश्वासाने आज आपण हे आपल्या शहरासाठी, शहराच्या विकासासाठी हे मतदान करत आहोत. आणि मी हीच आशा बाळगते की सर्व नागरिक विचार करून कोणत्याही दबावाखाली न येता, जात पात धर्म बाजूला ठेवून फक्त विकास ह्या मुद्द्यावर आणि मागचा इतिहास ह्या मुद्द्यावर मतदान करतील अशी आशा मी बाळगते.
सकाळपासून अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद पडल्याच्या तक्रारी येत आहेत, बटन दाबले जात नाहीत असाही देखील आरोप अनेक मतदान.
नाही, 2 दिवसापासूनच नाही. आपण म्हणतो की खरं तर कालची रात ही कत्तलची रात असते, पण सोलापुरात 15 दिवसाआधीपासूनच कत्तल की रात सुरू झाली. हे दुर्दैव आहे. आणि भाजप असं वागतंय की जशी काय कधी सत्ता बघितलीच नाहीये. ज्या पद्धतीत मला काल रात्री रिपोर्ट्स आले की आमच्या लोकांवर मारहाण केली जाते, आमच्या लोकांना धमक्या, पोलिसांसमोर धमक्या दिल्या जातात. मला काही लोकांचे फोन आले की पालकमंत्री स्वतः पैसे वाटप करतायत. म्हणजे असं जर होत असेल, ऑफकोर्स ते मला काही फोटो आणि व्हिडिओज अजून प्राप्त झाले नाही, ते होतील, पण अशी वागते की सत्ता त्यांच्यासाठी नवीन आहे असे एकंदरीत दिसून येतं. सत्ता हपापले त्या सत्तेमुळे आणि कोणत्याही पातळीला हे इलेक्शन घेऊन जात आहेत. हे खरंच मला देशाचं, महाराष्ट्राचं, सोलापूर आणि लोकांसाठी मला खूप वाईट वाटतं. मला असं वाटतं आपण सगळे मिळून ही लोकशाहीची लढाई आणि ती व्यवस्थित लढायला पाहिजे. ही ती सुरुवात आहे आज महानगरपालिका आणि जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जेव्हा क्रांती घडते तेव्हा मला असं वाटतं सत्ताधारींचा जो अहंकार आहे तो उतरतो आणि लोकच ह्यांना जागा दाखवून देऊ शकतात.